हॅलो नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नाचच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस म्हणजे गुरुवार होता आणि गुरुवारही होता आणि गुरुपुष्यामृतही होतं, तर दोन्ही होतं आणि मला काहीतरी खरेदी करायची आणि ती तुमच्याशी शेअर करायची. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि कमेंट करायची. कमेंट करायला कंजूसपणा करू नका. तर सगळ्यांनी भरभरून अशा कमेंट करत जावा. तुम्हाला ब्लॉग पाहायला कसा वाटतो मला सांगत जावा बरं का. तर चला आता स्वयंपाकाला तर सुरुवात केली होती, स्वयंपाक झाला आणि आज मी गुरुवार होता, मी गुरुवारच्या दिवशी फरशी वगैरे पुसत नाही, पण आज गुरुपुष्यामृत होता त्यामुळे मी म्हटलं तर आज घर स्वच्छ करून घ्यावं. म्हणजे गुरुवारच्या दिवशी फरशी पुसली बरं का मी आज. आणि मीठ आणि हळद टाकून मी फरशी पुसून घेत असते बरं का. म्हणजे अमावस्या, पौर्णिमा आणि असं गुरुपुष्यामृत काय असलं की त्या दिवशी स्वच्छ असं फरशी वगैरे पुसून घेत असते. आणि थोडासा पाऊसही उघडला होता तोपर्यंत मला आज रांगोळी काढून घ्यावी. आज हळदीचं लेपन वगैरे काही नाही बरं का, खूप पाऊस चालू आहे त्याच्यामुळे हळदीचं लेपन मी केलंच नाही आणि फक्त रांगोळी अशी छान काढली होती. म्हणलं काय राहील तेवढं राहील आणि बाकीचं मग आपली नेहमीची देवपूजा.
दाटली आहे कंठाशी आर्तताही आजर, स्वामी भेटीसाठी माझा अडकलाय.
कशी वाटली मग आमच्या इकडची सकाळ? का तर सकाळ म्हणलं ना आमची तर गुरुवारच्या दिवशी एकदम स्पेशल अशी मस्त स्वामींची गाणी असतात आणि हळदीचे लेपन, रांगोळी वगैरे स्वामींची मस्त अशी पूजा करत असतो आम्ही. आणि स्वामींचं जेवढी सेवा करेल तेवढी मला तर कमीच वाटते बरं का. तर आमची सेवा कशी वाटते. आणि मग त्यानंतर जरा थोडंसं आवरलं आणि घरातली कामं सगळं आटपली. नंतर माझं तर आवरलं होतं तोपर्यंत परीच्या पप्पांचं हातशिलाई चालू होती आणि मग त्यांचं आवरलं की मग आम्ही दोघंही गेलो. का तर मला आज परीसाठी खरेदी करायची होती बरं का. का तर खूप दिवसापासूनची इच्छा होती की स्वामींचं मला पेंडल घ्यायचं होतं चांदीचं. तर चला मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर जे दादा आहेत सो म्हणजे सोनाराचं दुकान आहेत ना, तर ते दादा आहेत ना, मी त्यांच्यापासूनच घेत असते बरं का. बऱ्याचशा वस्तू मी त्यांच्यापासून घेतलेल्या आहेत, म्हणजे छोट्या मोठ्या वस्तू ज्या असतात आपल्या, तर ते दादा छान असे म्हणजे व्यवस्थित असं रेट लावून देत असतात बरं का. कमी जास्त करतात, आपण कमी करा म्हटलं तर करत असतात बरं का. तर छान असं दुकान आहे त्यांचं, आकांक्षा ज्वेलर्स म्हणून. तर आम्ही तिथूनच खरेदी करत असतो आणि स्वामीचे छान असं पेंडल घेतलं आणि खूप पाऊस होता. पाऊस थांबल्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि परीला दाखवल्यानंतर परी खरंच खूप खुश झाली. आणि माझंही खूप दिवसाची इच्छा होती की स्वामींचं पेंडल मला परीला किंवा राहूला घ्यायचंच होतं. आणि परीला आवडतं बरं का सोनं चांदी घालायला, तसं आमच्या राहूला अजिबात आवडत नाही. मग म्हटलं जाऊ दे, त्याला पुढच्या वेळेस त्याला समजून सांगितल्यानंतर त्यालाही आवडेल. तर तिला मी आता दाखवलं तर ती खूप खुश झाली होती आणि तिला आवडलं. आणि माझीही इच्छा पूर्ण झाली बरं का, की जे माझ्या मनात होतं ना बऱ्याच दिवस स्वामींचं पेंडल माझ्या मुलांसाठी घ्यायचं होतं मला, तर ती इच्छा माझी पूर्ण झाली आणि ती स्वामींनीच माझी इच्छा पूर्ण करून घेतली माझ्याकडून. का तर हे सगळं आहे ते सगळं स्वामी करून घेत असतात. आणि त्यानंतर मग आल्यानंतर चहा वगैरे पिला आणि आपल्या नेहमीच्या कामाला सुरुवात केली. तर पहिल्यांदा मी चहा घेतला आणि जी आपण चैन आणली होती तर आपण पहिली लगेच आलेलं घालायची नसती बरं का, त्याची आजच्या दिवसची पूजा करायची असती आणि मग ते आपण वापरायला सुरुवात करायची असती. तर तुम्ही जे ताई माझे ब्लॉग पाहतात ना त्या ताईंनी नक्कीच गुरुपुष्यामृताच्या दिवशी आहे ना तुम्ही एक चमकी का होईना म्हणतात ना, नाखातीची चमकी असली ना ती चमकी का होईना खरेदी करावी. ज्यांची म्हणजे कॅपॅसिटी नाही काही सोनं खरेदी करण्याचं, किंवा चांदीची काही ना काहीतरी वस्तू थोडीशी का होईना पण घ्यावी.
तर तुमच्या त्या सोन्याला सोनं लागत राहतं आणि हे सोनं आहे ना कधी मोडण्याची वेळ येत नाही आणि कधी हरवतही नाही असं म्हणतात. आता जे मला माहिती मी ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवते मी. आणि खूप छान असं मला बा वाटलं बरं का, स्वामींच्या पायापाशी मी ठेवलं आणि स्वामींनी त्याचाच आशीर्वाद द्यावा आणि माझ्या मुलांचं चांगलं असं व्यवस्थित व्हावं असं मला वाटतं, म्हणून मी स्वामींच्या चरणी मी ठेवलं. आणि चला आपली पूजा वगैरे माझी साधी भोळी करून झालेली. आणि त्यानंतर मस्त असं भरलं वांगं केलं होतं बरं का, आज जास्त काही नाही केलं होतं. आता गोड स्वीट असं बाहेरूनच आणलं होतं, त्यामुळे आज खीर वगैरे काहीच नव्हती केली. आणि तशी ही देवाला दाख बाहेरून स्वीट आणल्यामुळे ना जास्त काही घरात बनवलं नव्हतं आणि साधं सिंपल आपलं जेवण बनवलं. परिचय बाप्पांना उपवास असतो गुरुवारच्या दिवशी आणि स्वामींची सेवाही चालू असते, नामस्मरण चालू होतं त्यांचं. तोपर्यंत माझा स्वयंपाक चालू होता, स्वयंपाक झाला. चला आता जेवण करायला बसायचं होतं. तर आजचा ब्लॉग पाहिला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.